GST 2 आजपासून 22 सप्टेंबर लागू झालाय. GST परिषदेनं आजपासून 12% आणि 28 टक्क्याचे स्लॅब रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. त्याची अंमलबजावणी आजपासून सुरू झाली आहे. त्यामुळे घरातील किचनपासून ते औषधं, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स अशा वस्तू स्वस्त होणार आहेत. GST रिफॉर्म्सनुसार 375 वस्तूंवरील GSTचे दर कमी होणार आहेत. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी GSTचे स्लॅब 5%, 12%, 18% आणि 28 टक्क्यांवरून कमी करून 5 आणि 18% ठेवले. याशिवाय सिगारेट, तंबाखू, दारू यांसारख्या वस्तूंवर 40% GST लागली जाण्याची शक्यता आहे. GST सुधारणांचा हा निर्णय सामान्य आणि मध्यम वर्गाला दिलासा देणारा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी GST सुधारणांची घोषणा केली होती. दररोजच्या वापरात येणाऱ्या दूध, कॉफी, कंडेन्स्ड मिल्क, बिस्किट, लोणी, धान्य, कॉर्नफ्लेक्स, 20 लिटर पाण्याचा जार, सुखामेवा, फळांचा रस, तूप, आईस्क्रीम, जाम आणि jelly, ketchup, snacks, cheese, pastry, sausage आणि मीठ, नारळ पाणी यांसारख्या खाण्यापिण्याच्या गोष्टी स्वस्त होतील. याशिवाय after shave lotion, face cream, face powder, hair oil, shampoo, shaving cream, talcum powder, toothbrush आणि टॉयलेट सोपचे दर कमी होतील. तसेच इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तूंमध्ये air conditioner, dishwasher, TV, washing मशीनचे दर घटतील. औषधांच्या किमती देखील कमी होणार आहेत. डायग्नॉस्टिक किट, ग्लुकोमीटरसारख्या उपकरणांवरील GST कमी करून 5% करण्यात आली आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे औषधाच्या दुकानांना GST reform लक्षात घेत MRPमध्ये बदल करून किंवा औषधं कमी दरानं विकण्याचे निर्देश दिले आहेत. Salon, fitness centre, health club आणि योगा यांच्या GSTच्या दरात देखील कपात करण्यात आली आहे. सिमेंटवरील GST 28 टक्क्यांवरून कमी करून 18% करण्यात आली आहे, ज्यामुळे घरांच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे रिअल इस्टेट क्षेत्राला प्रोत्साहन मिळणार आहे. GST सुधारणांमुळे ऑटो सेक्टरला सर्वाधिक फायदा होणार आहे, ज्यात सेस टॅक्स 35 ते 50 टक्क्यांनी कमी करून 40% करण्यात आला आहे. GST सुधारणा जाहीर होताच अमूल, HUL, L'Oreal आणि हिमालयासारख्या कंपन्यांनी त्यांच्या उत्पादनाच्या किमती कमी केल्या आहेत. आजपासून अशा आवश्यक वस्तू आणि औषधांसह 375हून अधिक गोष्टींच्या दरात बदल होणार आहे. पान मसाला, गुटखा, च्युइंगम, टोबॅको, जर्दा, बिडी सिगारेट, साखरेचे आणि फ्लेवर्ड शीतपेय, सिगारेट, प्रीमियम दारू, high end car, imported armoured luxury sedan फक्त सरकारी वापरासाठी सूट, काही विशिष्ट रेस्टॉरंट्स, कोळसा, लॉटरी व काही इंटरमिडियरी सेवांचे नवीन व्हॅल्युएशन नियम यांचे दर 40% स्लॅबमध्ये कायम ठेवले गेले आहेत. त्यामुळे या वस्तू महाग असणार आहेत.
जीएसटीच्या नव्या पर्वाच्या शुभेच्छा देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 19 मिनिटं भाषण केले. त्यावेळी ते म्हणाले की उद्यापासून शक्तीच्या उपासनेचा पर्व म्हणजे नवरात्रीला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच सूर्योदयासोबतच नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म लागू करणार आहे. एक प्रकारे देशात जीएसटी बचत उत्सव सुरू होणार आहे. या उत्सवात तुमची बचत वाढणार आहे आणि तुम्ही तुमच्या आवडींच्या वस्तूंना आणखी सोप्या पद्धतीनं खरेदी करू शकणार आहात. आपल्या देशातील गरीब, मध्यमवर्गीय लोक, तरुणाई, शेतकरी, महिला, व्यापारी सर्वांना या बचत उत्सवाचा मोठा फायदा होणार आहे. सणांच्या काळात सगळ्यांचे तोंड गोड होणार आहे. देशातला प्रत्येक कुटुंबाचा आनंद वाढणार आहे. मी देशातल्या सर्व कुटुंबांना नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्मच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे रिफॉर्म भारताच्या विकासाला गती देणार आहे. व्यापार आणखी सोपे होतील. प्रत्येक राज्याला विकासाच्या शर्यतीत बरोबरीत स्थान मिळणार आहे, असं पंतप्रधान मोदी म्हणाले.